सातपूर परिसरात गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून सातपूर कॉलनी येथील स्वराज मित्र मंडळ आणि शिवनेरी मित्र मंडळ आयोजित सातपूरचा राजा फेस्टिवल मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. दररोज नवनवीन पाहुणे बोलावून त्यांचा सन्मान केला जातो. सोमवारी गणपती उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेले पत्रकार यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार सातपूर प्रतिनिधी गोकुळ सोनवणे यांच्या हस्ते गणेश पूजन करून आरती करण्यात आली. यावेळी सातपूरमधील सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाच्या वतीने माजी नगरसेविका उषाताई शेळके यांच्या हस्ते सर्व पत्रकारांचा शाल आणि पेन देऊन सत्कार करण्यात आला. सातपूरचा राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांच्या संकल्पनेतून आणि सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके यांच्या प्रयत्नातून मंडळाच्या वतीने सर्व स्तरातील नागरिकांचे मनोरंजनासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात सोमवारी Nashik मधील प्रसिद्ध कला शिक्षक नाट्य कलावंत गणेश गायकवाड यांच्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने महिलांच्या विविध स्पर्धा घेत मनोरंजन, खेळ, गप्पा गोष्टीतून कार्यक्रम चांगला बहरत गेला. यावेळी महिला स्पर्धकांवर बक्षिसांची लयलूट करण्यात आली. यावेळी महिला स्पर्धकांना माजी नगरसेविका उषा शेळके यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. अंतिम सामन्यात विजेत्या दोन महिलांना पैठणी देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी चेतन खैरनार, विजय शिंदे, गणेश पाटील, पियुष पाटील, रवी खैरनार, शैलेश खताळे, बंटी कोर, गौरंग सोमवंशी, सागर शेळके, भारत गांगुर्डे, बापू बाविस्कर, मनोज पाटील, सुधीर शहाणे, बापू सावकार, सुशील शहाणे, श्याम खुर्दळ, मारुती पाटील, प्रकाश वाडेकर, राजू खरे, महेश घोंगाणे, किशोर तायडे, संदीप सोनवणे, किरण मेड, नितीन सोमवंशी, विशाल मेड, कुणाल सर सूर्यवंशी, बंटी निकम, अशोक अहिरे, शुभम कोर आदी पदाधिकाऱ्यांसह सातपूरचा राजा गणेशोत्सवासाठी अखंड परिश्रम घेणारे शिवनेरी मित्रमंडळ व स्वराज्य मित्रमंडळ PL ग्रुपचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याच्या आरतीचा मान लोकशाहीचे आधारस्तंभ माझे पत्रकार बंधू, सर्व पत्रकार बंधूंनी इथे उपस्थिती दाखवून आरतीचा मान स्वीकारला, त्याबद्दल प्रथम पत्रकार बंधूंचे मनापासून आभार. मी धन्यवाद देते. अशा कार्यक्रमांना पत्रकारांची अत्यंत आवश्यकता असते, कारण सोशल मीडिया कार्यक्रम पोहोचवण्याचे काम पत्रकार बंधूच करतात, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार. तसेच हा सातपूरचा राजा हा बसवण्याचं काम धीरजभाऊ शेळके, राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, आमचे सर्व युवक कार्यकर्ते यांनी केलेला आहे आणि नागरिकांनी त्यात सहकार्य दाखवलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. कारण सहकार्याशिवाय कार्यक्रम चांगला होत नसतो. सहकार्यामुळे आज सातपूरच्या राजाला महाराष्ट्रात पहिला मान मिळाला, ते माझ्या सर्व युवक कार्यकर्त्यांमुळे आणि नागरिकांमुळे त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानते आणि गणेशोत्सवाच्या सर्व नागरिकांना मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा. गणपती बाप्पा सर्वांना सुख संपत्ती, आयुष्य, आरोग्य, ऐश्वर लाभो ही गणपती बाप्पाच्या प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर राजा भाऊचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सातपूरचा राजाचा मान हा फक्त सातपूर पुरताच नाही राहिला आहे, तर पूर्ण महानगरात आमचा सातपूरचा राजा पोहोचलेला आहे. मागच्या वर्षाचं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आपल्या सातपूरच्या राजाला मिळालेलं आहे. एवढं सातपूरच्या राजाचं नाव महानगरात पोहोचलं आणि महानगर आपल्या सातपूरच्या राजापर्यंत पोहोचलेलं आहे. हे खरोखर कौतुकास्पद कार्य आहे. आणि याच्या पुढे राजाभाऊ आणि धीरजभाऊ यांनी असेच विविध उपक्रम राबवून आमच्या सातपूरकरांना सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी करून घेतलं आणि याच्या पुढे करून घ्यावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च राजाभाऊ आणि धीरजभाऊ यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.